मागील अनेक दिवसांपासून सासवड शहरामध्ये बॅनर वॉर सुरू होते. शेरोशायरीच्या माध्यमातून राजकीय आखाडा रंगला होता. तसेच सासवड नगरपालिकेच्या समोर लावलेल्या बॅनरमुळे महापुरुषांचे पुतळे व नगर परिषदेची इमारत झाकून गेली होती. त्यामुळे नागरिकांमध्ये मोठा नाराजीचा सूर दिसत होता. तर हे बॅनर हटवण्याची मागणी नागरिक करीत होते. वृत्तपत्र आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून तशा बातम्याही प्रसिद्ध झाल्या होत्या. MH माझा चॅनलवर बॅनर वॉर बद्दल पहिली बातमी दाखवण्यात आली होती. सासवड नगर परिषद प्रशासनाकडून या मागणीची दखल घेऊन आज मंगळवार दिनांक 21 जानेवारी रोजी बॅनर काढण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. सासवड शहरामध्ये वामन तात्या जगताप यांनी लावलेले महायुतीच्या महाविजयाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे तसेच आमदार विजय शिवतारे यांचे तर संजय जगताप यांच्या वाढदिवसाचे बॅनर सासवड शहरामध्ये लावण्यात आले होते. राजकीय व्यक्तींचे बॅनर असल्याने काय कारवाई होणार याकडे तालुक्याचे लक्ष लागले होते. तर नागरिकांची मागणी लक्षात घेत नगर परिषद प्रशासनाने हे बॅनर काढले आहेत.